कौटुंबिक वादातून ट्रक ड्रायव्हरवर हल्ला, दोघावर गुन्हा दाखल. शहापूर येथे नातेवाईकांत जुन्या वादातून हाणामारी, एक जण जखमी. शहापूर, तालुका हातकणंगले गावच्या हद्दीत जुन्या वादातून नातेवाईकांमध्ये झालेल्या हाणामारीत एका ट्रक ड्रायव्हर तरुणाच्या डोक्यावर फरशीचा तुकडा मारण्यात आला असून संबंधित तरुण जखमी झाला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी फिर्याद गोविंद महेश मुडशी, वय 33, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले यांनी दिली असून आरोपी बाळकृष्ण गुंडला आणि विनायक गुंडला, दोघे राहणार आझादनगर तारदाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 10 जून रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास शहापूर गावातील योगाश्रमजवळील माऊली अलाइनमेंट समोर घडली. जुना कौटुंबिक वादातून वाद उफाळून आला असता फिर्यादी हे भांडण सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना आरोपी बाळकृष्ण गुंडलाने त्यांच्या डोक्यात फरशीच्या तुकड्याने मारहाण केली, तर विनायक गुंडलाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर आरोपींनी शिवीगाळ करत तुला सोडत नाही असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली, असा आरोप फिर्यादीने केला आहे. जखमी फिर्यादीवर इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून त्याच्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस नाईक वडगावे हे दाखल अंमलदार असून पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते हे अधिक तपास करत आहेत.